नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 2 ऑक्टोबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया तिथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम बंगालच्या उपसागरात जे काही डिप्रेशन होतं त्याची तीव्रता वाढून हे डीप डिप्रेशन बनले आणि आज हे ओडिशाच्या दक्षिण किनारपट्टीला धडकण्याचा अंदाज आहे. ही सिस्टीम अशाच प्रकारे उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाईल. याचा प्रभाव म्हणून राज्यात काही भागांमध्ये, खास करून विदर्भाच्या भागामध्ये पावसाच्या सरी हे थोड्याफार वाढतील. त्यासोबत दुसरं डिप्रेशन आहे जे की गुजरात किनारपट्टीच्या पश्चिमेकडे दिसत आहे, मात्र याचा विशेष प्रभाव आपल्या राज्याकडे सध्या तरी दिसणार नाही. आणि जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली महाराष्ट्राच्या जवळून तर उत्तर कोकणात काही अंशी ढगाळ वातावरण आहे. दक्षिण कोकणात आणि कोल्हापुरात हलक्या पावसाचे ढग म्हणजे सिंधुदुर्गात आणि कोल्हापूरच्या घाटाकडे दिसत आहेत. मात्र इतर ठिकाणी विशेष काय पावसाचे ढग नाहीत. काही ठिकाणी हवामान स्वच्छ आणि सूर्यप्रकाशही व्यवस्थित पाहायला मिळतोय. आणि येत्या 24 तासातील जर विचार करायला गेलो तर येत्या 24 तासात नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळचे पूर्व भाग, चंद्रपूर, गडचिरोली मध्यम ते एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटसह पाहायला मिळेल. हा पाऊस प्रामुख्याने रात्री उशिरा ते पहाटे पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा घाटाकडील भागांमध्ये सुद्धा मध्यम पाऊस सरी होण्याची शक्यता दिसते. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगावच्या एक दुसऱ्या ठिकाणी मध्यम पाऊस पाहायला मिळेल, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट, नाशिक घाट हलक्या किंवा हलक्या मध्यम सरी होऊ शकतात. आणि राहिलेला राज्याचा भाग आहे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, परभणी या ठिकाणी झाल्या तर क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या पाऊस सरी होतील. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.